कोल्हापूर मतदारसंघातील राजकारण हे 3-4 घराण्यांभोवती फिरत असते. ही घराणी त्यांच्या सोयीनुसार पक्ष बदलतात, त्यामुळे नेमका कोण कुठल्या पक्षात आहे याची विचारूनच खात्री करावी लागते. महाडिक, मंडलिक आणि सतेज पाटील ही घराणी सत्तेच्या शर्यतीत आघाडीवर आहेत. त्यात राष्ट्रवादीकडून यंदा विद्यमान खासदार धनंजय महाडिक यांना तिकीट दिल्याने धनंजय महाडिक पक्ष न बदलता राष्ट्रवादीतूनच निवडणूक लढवीत आहेत. 2011 साली अशोक पाटील यांची हत्या करण्यास धनंजय महाडिक यांनी उद्युक्त केले असा त्यांच्यावर आरोप आहे. शिवाय 2014 साली राष्ट्रवादीचे खासदार म्हणून निवडून गेल्यावर गेली 2 वर्षे त्यांनी पक्षाचे काहीच काम केले नाही. उलट पालिका निवडणुकीवेळी त्यांचे काका महादेव महाडिक यांच्या ताराराणी आघाडीलाच त्यांनी मदत केली असे कार्यकर्ते म्हणतात. 2004 साली ते शिवसेनेत होते. शिवसेनेच्या तिकिटावर खासदारकी लढले आणि पराभूत झाले. मग लगेचच वेळ न दडवता त्यांनी राष्ट्रवादीत उडी मारली. त्यांना 2009 साली तिकीट हवे होते, पण शरद पवारांनी त्यांना थांब म्हटले आणि दुसऱ्याला तिकीट दिले. 2014 साली मात्र ते थांबणार नाहीत हे ओळखून राष्ट्रवादींनी त्याला तिकीट दिले आणि ते निवडूनही आले. यंदाही त्यांनाच तिकिटाची लॉटरी लागली आहे. या सर्व काळात राजकारणी जसे कार्य करतो तसे त्यांनी केले आहे. त्यांचे वडील भीमराव महाडिक यांनी भीमा सहकारी साखर कारखाना सुरू केला होता. त्याच्या पुढे जाऊन धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांनी Bhima education society, Bhima swimming academy, Bhima पाणी पुरवठा संस्था, Bhima builders, Bhima foods and beverages, Adarsh Bhima Vastra, Bhima tradings, Bhima Riddhi Infotech असे डझनभर खाजगी उद्योग सुरू केले. युवा शक्ती हा NGOही स्थापन केला. मग या सर्व पसाऱ्याच्या मदतीने भीम उत्सव, कुस्ती सामने, झुणका भाकर वाटप, वही वाटप, शेळी वाटप, रक्तदान शिबिर असे कार्यक्रम राबविणे सुरू झाले. या योजना सर्वच नेते प्रसिद्धीत राहण्यासाठी करतात. ती परंपरा धनंजय महाडिकांनीही सुरू ठेवली. त्यांची पत्नी अरुंधती याही त्यांच्या अनेक उद्योगात पदाधिकारी आहेत. जनतेचं एकच नशीब म्हणजे त्यांची तीनही मुले तुर्तास राजकारणात नाहीत. कृष्णराज हा मुलगा कार रेसिंगमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर झळकतो आहे. ब्रिटिश रेसिंग क्लबचा तो एकमेव सदस्य असून 2017 साली ब्रिटिश फॉर्म्युला 3 रेसिंग सामना त्याने जिंकला आहे. भारतात नारायणन कार्तिकेयन या चॅम्पियन नंतर कृष्णराज महाडिकचे नाव आहे. दुसरा मुलगा पृथ्वीराजला स्केटिंगचे वेड आहे आणि तिसरा मुलगा विश्वराज याचा शिक्षणाकडे ओढा असला तरी ड्रॉइंग हा त्याचा हातखंडा आहे.
ही तिन्ही मुले त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात रममाण आहेत. धनंजय महाडिकही त्यांच्या आवडीच्या राजकारणाच्या क्षेत्रात अव्वल ठरतात का हे बघायचे.